शुक्रवारी झालेल्या जम्मू काश्मीरमधल्या राजौरीत दहशतवाद्यांनी घडवलेल्या स्फोटात शशीधरन हे शहीद झाले होते. मात्र त्यांच्या पत्नीने सांगितलेल्या कहाणीने सगळ्यांची झोप उडाली आणि त्यांनी काय सांगितलेली आहे ही कहाणी पाहूया एका रिपोर्टच्या माध्यमातून.
मेजर शशीधरन यांची पडद्यामागची कहाणी. शशीधरन यांच्या पत्नीनं सांगितलं सत्य, सत्याची नवी कहाणी. मेजर शशीधरन भारत मातेची सेवा करताना शहीद झालेले थोर सुपुत्र. माणसे येतात आणि जातात, मात्र कधी कधी आयुष्यभर न संपणारं दुःख मागे ठेवून जातात. तसंच काहीसं मेजर शशीधरन यांच्या पत्नीच्या बाबतीत घडलंय. आता त्यांना पतीविना आपलं आयुष्य काढावं लागणार आहे. पहा, बघितलं, हे आहेत त्यांच्या पत्नी व्हीलचेअरवरती बसलेल्या. नशिबी धाडलेल्या आजाराशी त्यांना दोन हात करावा लागतंय. त्यांना मज्जारज्जूशी संबंधित आजारांना त्या ग्रस्त आहेत. शशीधरन यांचं लग्न ठरल्यानंतर त्यांना हा आजार असल्याचं कळालं, मात्र त्यांनी कोणताही विचार न करता त्यांच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. जबाबदारीचं ओझं झटकण्यापेक्षा त्यांनी ती सांभाळली. लग्नाआधी आणि लग्नानंतर सुद्धा त्यांच्यावरती उपचार केले.
लग्न ठरल्यानंतर त्यांच्या वाईफला एक पॅरालिसिसचा अटॅक आला होता. त्याच्यामध्ये आणि लग्नाच्या आदल्या दिवशी आला होता. पण सरते शेवटी शशीधरांनी खच न खाता जे नेक्स्ट डे त्याचे मॅरेज होते, त्या मॅरेजमध्ये हे सगळं ॲक्सेप्ट करून त्यांनी त्याच्या वाईफला पुढे नंतर फुल सपोर्ट दिलेला आहे. हे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की शशीधरांनी खूप म्हणजे त्याच्याकडून खूप घेण्यासारखं आहे आणि प्रेरणा घेण्यासारखी आहे की बाबा जे काही ठरवलेलं आहे, म्हणजे त्यांनी जे काही ठरवलेलं असतं तो तो पूर्णत्वास नेतो. हे आजपर्यंत त्याच्या सगळ्या टोटल बिहेवियरवरून आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतं.
महाविद्यालयीन जीवनात मिळालेली साथीदार, तिला त्यांनी आयुष्यभर साथ दिली. संपूर्ण आयुष्य व्हीलचेअरवरती काढावं लागणार हे माहीत असताना सुद्धा तिचा सांभाळ केला. पती आणि पत्नीची जोडी असावी तर अशी, एवढंच त्यांच्याविषयी म्हणावंसं वाटतं. तृप्ती पेंडा या तेलुगू आहेत, तर शशीधरन हे मल्याळी आहेत. पण दोघांचा निर्णय म्हणजे एक निस्वार्थी प्रेमाचं प्रतीकच.
उनका पिताजी और केंगले साहब ने बताया ना, तो उनका पिताजी CWPRS में नौकरी में था, सर्विस में गुजर गया वो। Then उसका मैडम है, वो एक लड़की है, वो क्वालिफाइड है, ग्रेजुएट है। उसको थोड़ा टेम्पररी नौकरी वगैरह में चलती थी, तो जिंदगी उसको दूसरा कोई नहीं। उनका जो ब्रदर सिस्टर्स बाकी लोग हैं और मैरिड एंड सेटल्ड, बट वो लोग आएगा कभी जो बुलाया ऐसा ऐसा केस में आते रहते हैं।
जरी तृप्ती या व्हीलचेअरवरती बसून आपलं आयुष्य कंटित होत्या, तरी मात्र शशीधरन यांच्या मनाच्या त्या खूप जवळ होत्या. अखेर काळाचा घाला शशीधरन यांच्यावर पडला आणि तृप्ती यांना आपल्या पतीला गमवावं लागलं. याचं दुःख त्यांना आयुष्यभर सोसावं लागणार आहे.
मेजर शशीधरन नायर यांच्या आयुष्यातील प्रत्येक टप्पा खरं तर खूप महत्त्वपूर्ण होता. त्यांनी दिलेलं देशासाठी बलिदान आज कुठलाही देशवासीय विसरू शकणार नाही आणि म्हणूनच ते संपूर्ण भारतीयांसाठीच नव्हे, त्यांच्या कुटुंबियांसाठी आणि विशेष म्हणजे त्यांच्या पत्नीसाठी ते रिअल हिरो होते. कॅमेरामन तुषारसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.